Mahabharat भाग अठरावा. कुंती आणि पांडू. कुंतीचा विवाह पांडुराजाशी झाला. विवाहानंतर कुंती पांडूसोबत हस्तिनापूरला आली. पुढे पांडूने माद्रीशीही विवाह केला. एके दिवशी पांडू शिकार करीत असताना त्याने चुकून एका ऋषीला आणि त्यांच्या पत्नीला हरिणाच्या रूपात मारले. त्या ऋषीने क्रोधाने पांडूला शाप दिला, तू जर कधी आपल्या पत्नीला स्पर्श केलास तर त्या क्षणी तुझा मृत्यू होईल. हा शाप मिळाल्याने पांडू अतिशय दुःखी झाला. त्याने आपले राज्य भीष्मांना सोपवले व माद्री आणि कुंतीसह वनवासास गेला. तिथे त्याने संसारिक सुखाचा त्याग करून तपस्वी जीवन जगण्याचा निर्णय घेतला. एके दिवशी कुंतीने पांडूस आपल्याला दुर्वासा ऋषीकडून मिळालेल्या वरदानाची गोष्ट सांगितली. असा मंत्र ज्याच्या सहाय्याने ती कोणत्याही देवतेला आवाहन करून पुत्र प्राप्त करू शकत होती. पांडूच्या इच्छेने कुंतीने हा मंत्र वापरला. प्रथम धर्मदेवताकडून युधिष्ठिराचा, नंतर वायुदेवतेकडून भीमाचा आणि शेवटी इंद्रदेवताकडून अर्जुनाचा जन्म झाला. नंतर कुंतीने हा मंत्र माद्रीला सांगितला. तिने अश्विनी कुमारांचे आवाहन केले आणि तिच्या पोटी नकुल व सहदेव हे दोन पुत्र झाले. काळ लोटला. एकदा पांडूने शाप विसरून माद्रीला स्पर्श केला आणि तत्क्षणी त्याचा मृत्यू झाला. शोकाकुल माद्रीनेही सती जाण्याचा निर्णय घेतला. कुंतीने तिच्या सर्व पाच पुत्रांना युधिष्ठिर, भीम, अर्जुन, नकुल आणि सहदेव यांना प्रेमाने वाढवले. अशा प्रकारे कुंतीने आपल्या संयम, कर्तव्यनिष्ठा आणि मातृत्वाच्या तेजाने इतिहासात अमर स्थान मिळवले. धन्यवाद.